पण असं झालं तरी मग आपल्या मनातले विचार थांबलेत किंवा आपल्या काही अपेक्षा थांबल्यात, आपल्या मनातली सुखदुःख थांबलेत, असं काही होत नाही. ती राहणारच. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत ही द्वंद्व, हे तरंग राहणारच. मग करायचं काय? तर त्या ठिकाणी आपल्याला मनाच्या अशा अवस्थेपर्यंत पोचायचं आहे की जे असेल ते, पण तुझी इच्छा, जी परिस्थिती आहे ती का, तर ती तुझी इच्छा, कारण तुला माहिती आहे माझं चांगलं कशात आहे. पण ती इच्छा बदल असं मनात आलं, एथ प्रतिफळे भावना आपुलाली, की हे सगळं ठीक आहे पण जरा अजून थोडं तर जरा जास्त बरं, की झालं. तिथे आपल्या भावनेचं फळ आपल्याला लगेच मिळून जाणार, कर्माचं फळ लगेच मिळून जाणार. आणि ह्याचाच अर्थ असा की परमेश्वर त्यापासनं बाजूला राहणार, म्हणजे आपल्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये परत अंतर पडणार. का तर आपली भावना बदलली. पण आपल्याला जर हा पूर्ण विश्वास निर्माण झाला, पूर्ण श्रद्धा निर्माण झाली की परमेश्वर जे करतोय, परमेश्वराच्या इच्छेने जे होतंय, परमेश्वर माझं ऐकतोय, माझे शब्द त्याच्यापर्यंत पोचतायत, माझ्या प्रार्थना त्याच्यापर्यंत पोचतायत आणि त्या पोचून जे होतंय ते बरोबरच होतंय. ते आत्ता इतकं व्हायला पाहिजे, मग आज नको, आता पुढच्या महिन्यात जरा चांगलं होतंय, किंवा दिवाळी आली की अजून जरा चांगलं होतंय, असं आपल्या सोयीने आपण जर म्हणत बसलो तर तिथे ती आपली भावना, त्याप्रमाणे फळ. परमेश्वर बाजूला राहिला, तो काही करणार नाही. मग ह्या सगळ्याची जर आपण आता समरी घ्यायची ठरवली, मग नक्की आपण काय करायचं, हा काय प्रकार आहे, हा सगळा खेळ कसा चालतो, ह्यातून आपल्याला काय ज्ञान व्हायला पाहिजे, काय समजायला पाहिजे? तर आपल्याला एवढंच समजायला पाहिजे की आज आपण ज्या टप्प्यांवर आहोत, ज्या पद्धतीने आपण परमेश्वराशी संवाद साधतोय, जे आपल्या मनातल्या इच्छा आहेत, हेतू आहेत, त्याला अपेक्षित जी फळं मिळावी असं आपल्याला वाटतंय, ती मिळण्यासाठी आपल्याला आपल्या भक्तीमध्ये तेवढी शक्ती ओतली पाहिजे. आपण आपल्या भक्तीमध्ये जेवढी शक्ती ओतू त्या प्रमाणात आपल्याला ती फळं मिळायला लागतील. त्याचा उपयोग काय होईल? एकदा आपल्याला ती फळं मिळायला लागली की त्याच्यातनं आपला विश्वास वाढतो, श्रद्धा वाढते, भक्ती वाढते आणि ती वाढता वाढता एक टप्पा असा येतो की त्याच्यामध्ये आपल्याला ह्या गोष्टीचं ज्ञान होतं किंवा ज्ञानाचा स्पर्श बुद्धीला होतो की अरे हे सगळं साक्षीभावानी परमेश्वर पहिल्यापासून बघतच आलेला आहे.
त्याला मी काही मागावं आणि मग त्यांनी द्यावं असा काही भागच नव्हता, कारण तो सगळं बघतच होता. पण मीच एवढा विश्वास ठेवू शकलो नव्हतो, मीच एवढा संयम, मीच एवढी सबुरी ठेवू शकलो नव्हतो की अरे तो काय करतोय ते बघावं तरी, फळाच्या रूपाने माझ्यापर्यंत काय पोचतंय थोडी वाट तर पाहावी, आणि ती वाट पाहण्यात मी माझी प्रार्थना चालू ठेवावी, ती वाट पाहण्यात मी माझं नामस्मरण चालू ठेवावं. पण मला अशी घाई होती की मला ते फळ कधी मिळेल, मला जे हवंय ते परमेश्वर मला कधी देईल, ही मला घाई होती. आणि मला ते परमेश्वर देत गेला, पण तो माझ्यासमोर कधीच आला नाही. आणि आपल्याला या वाटचालीतनं पुढे जाऊन, ज्याला आपण साक्षात्कार म्हणू, सेल्फ रिअलायझेशन म्हणू, परमेश्वराशी ओळख म्हणू, हे व्हायला जर हवं असेल तर तो टप्पा म्हणजे असा की त्यावेळी आपल्या बुद्धीला ज्ञानाचा हा स्पर्श होईल की अरे हे तर तो सगळं पहिल्यापासूनच बघतोय, ह्याचाच अर्थ असा त्याच्याच देखरेखीखाली हे सगळं चाललेलं जर होतं तर ह्याचाच अर्थ असा की जर मी त्याचं नाम घेत असेन, मी त्याची प्रार्थना करत असेन, तर त्याला माझ्यासाठी काय योग्य आहे हे मी सांगायची आवश्यकताच नाही. कुठल्या क्षणी कुठल्या वेळी कधी योग्य आहे हे त्याला मी समजून द्यायची आवश्यकताच नाही. मी तेवढी माझी श्रद्धा वाढवायला पाहिजे, मी तेवढी माझी भक्ती वाढवायला पाहिजे. आणि ती कधी वाढते? ज्ञानाचा बुद्धीला स्पर्श झाल्यावर. त्यामुळे आपल्या नामस्मरणातून, आपल्या साधनेतून कुठेतरी मनामध्ये एक शुद्ध हेतू हा पाहिजे की ह्या ज्ञानाचा माझ्या बुद्धीला स्पर्श होऊ दे. आत्ता माझं जे तुटपुंज म्हणजे जे थोडं लिमिटेड नॉलेज आहे, ते लिमिटेड नॉलेज काय, तर जेवढी माझी शक्ती तेवढीच मी आज भक्ती करू शकणार. आज आपण काही साधू संतांची उदाहरणं पाहिली, जर आपण असं लक्षात घेतलं की ते 8 तास, 10 तास, 12 तास, 24 तास साधना करत होते, कितीही आपल्याला जरी पटलं की तशी साधना होणं आवश्यक आहे, तसं करणं आवश्यक आहे, तसं झालं तर चांगलंच आहे, पण फॅक्ट काय आहे, आपल्यात शक्ती आहे तेवढी नाही. एक दिवस जर बसायचा प्रयत्न केला तर चक्कर येऊन पडू आपण 6 तासाने, 2 दिवस बेशुद्धीत जातील, म्हणजे पुढची साधना तर होणारच नाही. म्हणजे ही गोष्ट ओळखून घेतली पाहिजे की आज परमेश्वराच्या कृपेने आपल्या प्रत्येकाला जेवढी शक्ती आत्ता प्राप्त आहे त्या शक्तीच्या आधारावर यथोचित उपचार पद्धतीने आपण भक्ती करू शकणार आहोत.
तर ती करत असताना मग ती सकाम भक्ती असेल, म्हणजे अपेक्षा ठेवून असेल किंवा निरपेक्ष असेल, पण ही प्रार्थना कुठेतरी सुप्त आपल्या मनामध्ये पाहिजे, ही भावना कुठेतरी आपल्या मनामध्ये पाहिजे की परमेश्वरा कृपा करून त्या ज्ञानाचा माझ्या बुद्धीला स्पर्श होऊ दे, एक वेळ अशी येऊ दे की मी जे करतोय, माझ्याकडून जे होतंय ते फक्त तुझ्यासाठीच, माझ्यासाठी पण नाही, तुझ्यासाठीच. आणि ते माझ्याकडनं होणं, ते माझ्याकडनं करणं जे काही आहे तीच माझी पूजा, तीच माझी भक्ती, तोच माझा कर्मयोग, तोच माझा ज्ञानयोग, तोच माझा ध्यानयोग. हा ज्ञानाचा स्पर्श माझ्या बुद्धीला होत आहे. इतका सहजपणा, ह्याच्यात सहजपणा आहे. हे आत्ता आपल्याला एखाद्या वेळेस जरा अवघड वाटेल, जड वाटेल, शक्य आहे, कारण एखाद्या वेळेस माऊलींना जे अपेक्षित आहे तेवढी शक्ती अजून आपल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये नसेल, पण ती आपण वाढवतोय. पण ह्याच्यातून आपला हा गोल आपल्याला क्लिअर व्हायला पाहिजे की कुठं पोचायचं आहे मला, कुठल्या अवस्थेला जायचं आहे. आणि आज प्रपंचात आपण पाहिलं तर तो आपल्याला सगळ्यांना अनुभव असतो, खास करून आपल्या मुलाबाळांच्या बाबतीत, की लहानाची आपल्या समोर मोठी होत असतात, पण जेव्हा केव्हा त्यांच्यासाठी आपण काही करतो, जेव्हा केव्हा त्यांची आपल्याला आठवण होते, किती सहजपणा असतो त्याच्यात. सहजपणे आपल्याला आपल्या मुलांचं स्मरण घडतं, सहजपणे आपण मनाने त्यांच्यापर्यंत जाऊन पोचतो. हे जितक्या सहजपणे घडतं तितक्या सहजपणे परमेश्वराची साधना आपल्याकडनं तो ज्ञानाचा स्पर्श झाल्यावर घडायला लागते. त्याच्या अगोदर आपला प्रयत्न, आपली शक्ती, आपल्या इच्छा, आपले हेतू, आपलं कर्म, त्याप्रमाणे फळ, असं चाखत घेत आपली ही वाटचाल होत असते. ह्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे की आता नवीन वर्ष सुरू होत आहे, नवीन वर्षामध्ये आपण ही साधना चालू ठेवणार, नामस्मरण करत राहणार. त्यावेळी मनामध्ये कुठेतरी लाँग टर्म गोल म्हणून एक अशी आपली सुप्त इच्छा पाहिजे की एक क्षण, एक वेळ माझ्या या आयुष्यामध्ये असा येऊ दे की मी जे करतो, जे करीन, जे करत राहीन ते केवळ तुझ्यासाठी. तीच माझी साधना, तोच माझा भाव, तेच माझं कर्म, तोच माझा हेतू, बस. मग त्या ठिकाणी जर मी जाऊन ओरडलो भक्ती, मला प्रतिसाद भक्तीच येणार, दुसरा येणारच नाही. पण त्या भक्तीमध्ये जर कुठली भावना उमटली की प्रतिसादाच्या रूपाने तीच परत माझ्यापर्यंत येणार.
तर हे टप्पे, ह्या अवस्था आहेत, ह्याच्यापर्यंत आपल्याला जाऊन पोचायचं आहे. तर जेव्हा जसा वेळ मिळेल, हा आपण ह्याला अभ्यास वर्गच म्हणतो, त्यामुळे चौथा अध्याय 66व्या ओवीपासून 76व्या ओवीपर्यंत एक 10 ओव्या आहेत. ह्याचं एकदा परत तुमच्या सवडीनुसार वाचन करा, चिंतन करा, विचार करा आणि त्याच्यातून ज्या काही विचार, भावना, शंका येतील त्या आपण डिस्कस करू. कारण अजून एक 4-5 दिवस आहेत, वाटल्यास नवीन वर्ष सुरू झाल्यावर अजून 1-2 आठवडे घ्या, <laughs> प्रॉपर ॲक्शन प्लॅन ठरवा, लक्षात येऊ देते की कशी मला भक्ती करायची आहे, कसं ज्ञान वाढवायचं आहे, कसं कर्म करायचं आहे, कसं नाम घ्यायचं आहे, हे पक्कं होत आहे. त्यातला हेतू क्लिअर पाहिजे, अगदी क्लिअर पाहिजे. आणि जो असेल तो सकाम असेल, मनात इच्छा ठेवून असेल, पण काय इच्छा ती अगदी क्लिअर पाहिजे. ते अजून अनक्लिअर आहे तर मग मांडूच नका, मग न मांडलेली बरी, कारण इथं गडबड आहे. अनक्लिअर इच्छा मांडली तर अनक्लिअरच परत येणार, म्हणजे अजून मनात भीती तयार होणार, अजून मनात संशय तयार होणार की मलाच अजून माझा हेतू समजत नाहीये, तोच अनक्लिअर आहे. मग क्लॅरिटी कमीच असणार जे मिळेल त्याच्यातनं, अजून कन्फ्युजनच वाढेल, शंका कुशंकाच वाढतील. तर तसं नको. आणि जर या दहाच ओव्या आहेत, 10 ओव्यांचं थोडंसं वाचन जर झालं तुमच्याकडून तर थोडीशी ह्याच अध्यायात एक जंप मारा आणि ती जंप 164वी ओवी आहे. त्या 164व्या ओवीमध्ये माऊली असं म्हणतात, ते ज्ञान पैगा बरवे, ते ज्ञान पै गा बरवे, म्हणजे ज्या ज्ञानाची ते गोष्ट करतायत की बुद्धीला ज्या ज्ञानाचा स्पर्श होणं आवश्यक आहे, त्या ज्ञानाची जे गोष्ट करतायत ते अत्यंत विलक्षण आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. जरी मनी आथी आणावे, जर असं वाटत असेल की त्या ज्ञानाने माझ्या मनामध्ये प्रवेश करावा. बघा माऊलींची भाषा कशी आहे. माऊलींची भाषा अशी आहे की ज्ञान प्रयत्न करून मिळत नाही. हा अध्यात्मातला तरी अत्यंत महत्त्वाचा नियम आहे की आत्मज्ञान आणि अध्यात्मज्ञान हा विषय असा आहे की प्रयत्न करून मिळणार नाही. कितीही ग्रंथ वाचा, कितीही आपण सत्संग करू, कितीही प्रवचनं ऐकू, काही आपण वेगवेगळे प्रकार करू, पण त्यामुळे मनामध्ये ज्ञानाचा प्रवेश होईलच, मनाला ज्ञानाचा स्पर्श होईलच.
अशी खात्री नाही. हे ज्ञान एकदम बरवं आहे, एकदम विलक्षण आहे, इतर व्यावहारिक ज्ञानांसारखं नाही आहे की थोडं थोडं प्रॅक्टिसनी जरा जमायला लागेल. जरा 10 ओव्या आज आपण सांगितल्या आहेत, 10 दिवस रोज 10 ओव्या वाचू, म्हणजे 10व्या दिवशी थोडंसं लक्षात येईल, येईल लक्षात, नक्की लक्षात येईल. परत पाठपुरावा करू, परत पुढचे 10 दिवस तेच वाचत राहू, अजून थोडंसं लक्षात येईल. असं आपण कितीही दिवस त्याच 10 ओव्यांचं करत राहिलो तर एवढंच होईल, त्या 10 ओव्यांचा शब्दार्थ, काही प्रमाणात भावार्थ आणि त्या 10 ओव्या पाठ होतील आपल्या. पण त्याच्या पलीकडे त्याच्यातला जो अनुभव आहे तो आपल्याला येईलच असं नाही. आणि अनुभवाला माऊलींनी ज्ञान म्हटलेलं आहे. म्हणजे मनाला जेव्हा अनुभवाचा स्पर्श होतो त्याच्यानंतर त्या मनाला ते ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न करावा लागत नाही. उदाहरणच घेतलं आपण समजा इंजिनिअरिंग क्षेत्रात, की इंजिनियर होईसपर्यंत त्याला धरून जे काही सिलेबस आहे, जे काही टेक्स्टबुक्स आहेत, ती सगळी अभ्यास केली, त्यातली प्रिन्सिपल्स, इक्वेशन्स, थेरम्स जे काही जे काय आहेत त्याचा सगळ्याचा अभ्यास केला, अगदी बरोबर. आणि नंतर जेव्हा आपण मार्केटमध्ये उतरलो, कामाच्या ठिकाणी गेलो, प्रोजेक्टवरती जायची वेळ आली, त्यावेळी त्या ठिकाणी आपण त्या सर्व शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग करतो, पण तो उपयोग करून कामाच्या ठिकाणाहून आपल्याला काम करत असताना जो अनुभव पदरात पडतो त्या अनुभवातून मनाला होणारं ज्ञान हे आपल्यापाशी नेहमी कायमचं टिकतं. मग त्याच्यात कुठेही बदल होत नाही. मग तुमचा जॉब बदलू दे, अरे जॉब बदलला, परत टेक्स्टबुक वाचा, प्रोजेक्ट वेगळा असेल तर तेवढ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील, पण काम करण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, मनाची जी तयारी होणं आवश्यक आहे ती एका त्या अनुभवातनं झालेली असते आणि त्या अनुभवाला माऊली ज्ञान म्हणतात. आणि त्याचा उल्लेख माऊली इथे करतात, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे. जर आपल्या मनामध्ये त्यांनी प्रवेश करावा, आपल्या मनामध्ये ते यावं असं जर वाटत असेल तरी संता या भजावे सर्वस्वेसी. ह्या ज्ञानाचा, ह्या अनुभवाचा मनाला स्पर्श व्हावा असं जर वाटत असेल तर एकच करा, संताया तरी संताया भजावे सर्वस्वेसी. का या संतांनाच का भजन करायचं आणि ते सुद्धा सर्वस्वेसी का?
काही जरूर नाही. आज आपण व्यवहारातलं उदाहरण घेतलं, जसं आपण म्हणू की काही शिक्षणातला भाग करताना आपण ट्युशन्सला गेलो, त्या शिक्षकांकडे गेलो, त्या सरांकडे गेलो, आपल्याला थोडंच सर्वस्व भजावं लागतं त्यांना? नाही. त्यांची जी काही फी असेल ती कोर्स फी भरली, त्यांनी आपल्याला सिलेबस दिलं, आउटलाईन आखून दिली, त्याप्रमाणे अभ्यास केला, त्याच्यावर आपण जेवढ्या प्रमाणात श्रम घेऊ, जेवढ्या प्रमाणात कर्म करू, म्हणजेच अभ्यास करू, तेवढं फळ आपल्याला मिळतं. त्यासाठी काही सर्वस्वी भजण्याचं कारण नाही. हां, एखाद्याने सर्वस्वी भजन केलंच त्या सरांचं, चुकून तोच सर पेपर काढणारा असेल तर पेपर फोडेल एखाद्या वेळेस आणि आपल्याला अगदी डिस्टिंक्शनमध्ये पास करेल, ती गोष्ट वेगळी, पण त्याच्यात आली लबाडी आली. तशी इथे अध्यात्मात लबाडी नाही,
मे बी नको आहे आपल्याला सर्वस्वी.
मे बी नकोय सर्वस्वी. आणि ते सर्वस्वी कोणाला भजावं सांगतात माऊली, तरी संता या भजावे सर्वस्वेसी. आणि त्याचं कारण पण ते देतात. माऊलींनी असं नुसतं सांगून कॅज्युअली सांगून सोडून दिलंय, कारण त्यांना माहिती होतं की आपण एक संजीवन समाधी घेतल्यानंतर काही वर्षांनी संत कुळाला जाऊन पोचणार आहोत, म्हणजे मग आपलं भजन वाढेल, त्यासाठी अशी ही ओवी आपण लिहून ठेवू, म्हणजे संतांचं चांगलं प्रमोशन होईल, लोक संतांच्या मागे लागतील, अशी त्यांनी काही सोय करून ठेवली, असा काही त्याच्यात उद्देश नाही आहे. तरी संता या भजावे सर्वस्वेसी का, जे ज्ञानाचा कुरुठा, जे ज्ञानाचा कुरुठा, कोठार. जशी आपल्याकडे अन्नधान्याची कोठी असते तसे संत हे ज्ञानाचं कोठार आहेत. म्हणजे काय, ज्ञान कुठं साठवलं जातं, ज्ञान कुठे जाऊन राहतं, तर ते संतांपाशी जाऊन राहतं. ज्ञानाची वस्ती कुठे आहे, तर संतांच्या कोठारात आहे. जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंठा. आणि ते कोठार आहे, त्या कोठाराला उंबरठा आहे. त्या कोठारात प्रवेश करण्यासाठी आधी उंबरठा आहे. त्या कोठारातलं ज्ञान आपल्याला जर मिळवायचं असेल तर ते मिळवण्यासाठी प्रवेश केला पाहिजे. असं नाही आपण बाहेर थांबून मग ते ज्ञान आपल्यासाठी बाहेर येईल, असं नाही. आपण काय असे कोणी मोठे लागून नाही गेलो शंकराचार्यांसारखे की एखाद्या संतांपाशी गेलो, बाहेर उभे राहिलो आणि स्वतः ज्ञान बाहेर प्रगट झालं की आचार्य आलेत आणि दिलेत. तशी तर आपल्याला काही पदवी नाही, तशी तर आपली योग्यता नाही. म्हणजे आपल्यालाच त्या कोठारात प्रवेश केला पाहिजे, आपल्यालाच ॲडमिशन मिळाली पाहिजे की त्यामुळे हा आत्मानुभवाचा ज्ञान आपल्याला प्राप्त होईल. तेथ सेवा हा दारवंठा, सेवारूपी उंबरठा आहे, तिथं सेवाच करावी लागते.
कोणाची? संतांची. ती कशी करायची ते येईल पुढे मागे, नाहीतर आत्ता विषय वाढेल. पण लक्षात काय ठेवायचं आहे की तो जे कोठार आहे त्या कोठाराचा जो उंबरठा आहे तो उंबरठा सेवारूपी आहे. तिथे सेवा करून तो उंबरठा आपल्याला ओलांडायचा आहे. तेथ सेवा हा दारवंठा तो स्वाधीन करी सुभटा वोळगोनी. तो उंबरठा स्वाधीन करून घे, बाकी ज्ञान मिळो न मिळो, बॉर्डर, प्रवेश करण्याचं स्थान, तो मार्ग, त्याचा जो उंबरठा आहे तो बरोबर ओळखून स्वाधीन करून घे स्वतःच्या. तो एकदा तुला स्वाधीन झाला की मग आत कोठारात जे आहे ते सगळं तुझ्या मालकीचं झालंच, तुझ्या पदरात न सांगता पडलंच. पण तो तू आधी ओळखून घे. तरी तनु मनु जीवे चरणांसी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ, ही त्याच्यातली अट आहे.